मित्र हो, मंगळवारी म्हणजे 24 सप्टेंबर रोजी मुंबई विद्यापीठाच्या सिनेटची निवडणूक होते. आता ही निवडणूक म्हणजे फारसं काही महत्वाचं नव्हतं असं याचं वर्णन आपण करू शकतो, कारण जर आपण पाहिलं तर राज्यात एकूण 6 विद्यापीठं आहेत, त्यापैकीच एक विद्यापीठ मुंबई विद्यापीठ. ते महत्वाचं आहे, प्रतिष्ठेचं आहे, हे सगळं जरी खरं असलं तरी त्याच्या सिनेट निवडणुकीला जे काही महत्व भाजपने देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जो घोळ घातलेला आहे भाजपने किंवा सरकारने, त्यामुळे सरकारचं हसं होणार आहे. आणि ही निवडणूक युवा सेना किंवा शिवसेना हे जिंकतील आणि त्यानंतर भाजपचं आणि सरकारचं आणि एकूणच विद्यापीठाचं अक्षरशः हसं कसं होणार आहे ते मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबई विद्यापीठाची निवडणूक आतापर्यंत 2 वेळा म्हणजे 2023च्या ऑगस्टमध्ये ती पुढे ढकलण्यात आली आणि मग ती आता सप्टेंबरला घेण्यात आली होती, तर तेव्हा तीही पुढे ढकलण्यात आली. आता ही सप्टेंबरला घेण्यात आली होती म्हणजे 3 ऑगस्ट पासून निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली होती. ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये मुंबई सिनेटमध्ये 10 जागा आहेत आणि या 10 जागांसाठी एकूण मतदार किती आहेत? 13,406 मतदार आहेत. आणि हे 13,406 मतदार मुंबई विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या म्हणजे अगदी रत्नागिरी पासून ते ठाण्यापर्यंत आणि मुंबईपर्यंत अशा 38 केंद्रांवर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. आता ही निवडणूक भाजप थेट लढवत नाहीये, पण लढवतोय कोण? अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विरुद्ध शिवसेनेची युवा सेना. याच्यामध्ये गेली 10 वर्ष थेट मनसे काही उतरलेली नाही, आता सुद्धा ते तटस्थच आहेत आणि त्यामुळे कोणे एकेकाळी राज ठाकरेंबरोबर असलेले सुधाकर तांबोळी हे आता अपक्ष निवडणूक लढवत आहेत, तसं त्यांनी पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. आता हे सगळं होत असताना इथे 2 ठिकाणी ही जी निवडणूक आहे म्हणजे एक तर मागासवर्गीय विभाग जो आहे तिथे 1:1 म्हणजे एकास एक निवडणूक होते आणि महिलांमध्ये सुद्धा एकास एक निवडणूक होते. आता आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे हे दोघंही ठाकरे कुटुंबांपैकी निवडणुकीचं काम ही मंडळी बघत असतात किंवा विद्यापीठाशी संबंधित गोष्टी हे लोक बघत असतात. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना आज उद्धव ठाकरेंनी शाखा प्रमुखांना पण सांगितलेलं आहे की आपापल्या भागात टाईट फिल्डिंग करा. मित्र हो, या मुंबई विद्यापीठाच्या निवडणुकीला युवा सेनेने किंवा शिवसेनेने जितकं महत्व देऊन मोठं करण्याचा आणि ग्लॅमराईज करण्याचा प्रयत्न केला, खरं तर तितकं करण्याची गरज त्यांना पाडली कोणी? भाजपने. भाजप हा अशा लोकांचा पक्ष आहे की ज्यांना सतत असं वाटतं जगभरातली सगळी बुद्धिमान माणसं ही आमच्याच पक्षात आहेत आणि जगभरातलं जे काही सगळं कळतं ते आम्हालाच कळतं. आणि अशाच लोकांनी बनलेल्या पक्षाच्या सरकारचं मातेरं झालंय. शुक्रवारी रात्री ही निवडणूक पुढे ढकलण्याची एक पत्रक आलं सरकारचं आणि ही निवडणूक शुक्रवारी पुढे ढकलण्यात आली. त्यानंतर युवा सेनेचे जे दोन लोक आहेत त्यापैकी एक आहेत प्रदीप सावंत आणि दुसरे आहेत मिलिंद साटम. या दोघांनी काय केलं, रात्रीच अर्ज केला आणि उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. आता सरकारला असं वाटलं होतं की एकतर युवा सेनेचे लोक इतक्या तत्परतेने कोर्टात जाणार नाहीत आणि गेले तर त्यांची जे काही पिटिशन आहे ती इतक्या लवकर सुनावणीला येणार नाही. हे जे सतत स्वतःबद्दल जो काय अति आत्मविश्वास जो असतो ना भाजपच्या लोकांना, त्याचं हे फलित आहे. आणि त्यामुळे झालं असं, उच्च न्यायालयामध्ये ते न्यायमूर्तींसमोर आल्यानंतर त्यांनी काय सांगितलं, त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला 48 तासाचा वेळ देतोय. ही निवडणूक आधी होणार कधी होती? कालच्या रविवारी, आणि त्यामुळे ती पुढे ढकलण्यात आली. आता ती पुढे ढकलण्यात आली ती किती तासासाठी फक्त तुम्ही पुढे ढकलायचे? 48 तासासाठी. का तर तुम्हाला जे काही निवडणुकीच्या मतपत्रिका आणि ज्या काही सूचना मतदारांपर्यंत पोहोचवायच्या आहेत त्याला तुम्हाला किती वेळ लागेल असं विचारण्यात आलं. तो वेळ सांगण्यात आला. तो वेळ सांगण्यात आल्यानंतर झालं असं की ही निवडणूक आता 24 तारखेला होणार आहे. याच्या आधी निकाल कधी लागणार होते? 25 तारखेला लागणार होते, कारण निवडणूक 22 तारखेला होणार होती. आता निकाल लागणार आहेत 27 तारखेला आणि 27 तारखेला निकाल लागल्यानंतर मुंबईमध्ये शिवसेना किंवा युवा सेना हा प्रचंड जल्लोष करेल हे आपण लिहून ठेवा. याचं कारण असे, ही निवडणूक अगदी एवढीशी छोटीशी निवडणूक आहे, पण या निवडणुकीचा हाईप मात्र शिवसेना मोठा करणार आहे. याचं कारण काय आहे, तर ही निवडणूक किंवा या निवडणुकीच्या बाबी ज्यांना बघायला सांगितल्या होत्या सरकारकडून किंवा भाजपकडून, त्या सदग्रस्तांचं नाव होतं चंद्रकांत दादा पाटील. आता चंद्रकांत दादा पाटलांनी याच्याकडे जितकं लक्ष द्यायला हवं होतं तितकं दिलं नाही आणि त्यामुळे हा जो सगळा गोंधळ आहे हा झालेला आहे. आता विद्यापीठाने या सगळ्या प्रक्रियेसाठी आपली फौज उभी केली होती वकिलांची, पण ती वकिलांची फौज न्यायालयाला हे सांगू शकली नाही की हे जे सगळे मतदार आहेत हे पदवीधर मतदार आहेत, ते कुठेतरी नोकरी करतात, कुठेतरी आणखी त्यांचा काहीतरी व्यवसाय करतात, तर त्यांना तिथून येऊन सुट्टीच्या दिवशी मतदान करायला मिळावं असा मुद्दा मांडू शकले नाहीत. जवळपास पाऊण डझन वकील तिकडे उभे होते आणि त्यांची सगळी फौज होती, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही.
आता हे सगळं असं होत असताना या 13,406 मतदारांपैकी अनेकांपर्यंत हे कळलंच नव्हतं. शुक्रवारी रात्री आलेलं जे पत्र आहे आणि निवडणूक पुढे ढकलली, अनेक जण मतदान केंद्रावर पोहोचले होते. आता त्यांचा फियास्को झाला. आता ते पुन्हा जाऊन मंगळवारी आपल्या कार्यालयाची दांडी मारून किंवा सुट्टी घेऊन मतदान करणार आहेत का? तर मुळीच नाही. आणि त्यामुळे आपण लिहून घ्या की आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली युवा सेना ही या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा दणदणीत विजय मिळवणार आहे. आणि हा विजय भाजपच्या वेडेपणामुळे झालेला पुरस्कृत विजय असेल असं समजायला काही हरकत नाही. आता हे करण्याच्या मागची यांची कारणं काय होती ते मी तुम्हाला सांगतो. ही निवडणूक यांना पुढे ढकलायची होती, कारण मुंबईत भाजपला शिवसेना काही जिंकत नाहीये हा एक फील द्यायचा होता, किंवा शिवसेना काही जिंकूच शकणार नाही हा फील द्यायचा होता. आता ही निवडणूक शुक्रवारी रात्री पुढे ढकलल्यानंतर ती तिच्यासाठीची जी काही न्यायालयीन प्रक्रिया जर झाली तर ती 12-15 दिवसांनी होईल आणि मग ते आचारसंहितेमध्ये अडकून जाईल अशी भाजपच्या बुद्धिवान लोकांची एक धारणा होती. ते सगळे तोंडावर पडले आणि त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आता खूपच अटीतटीची होईल असं मला मुळीच वाटत नाही. अभाविपचा पुरता विद्यापीठाच्या गोंधळामुळे अक्षरशः फियास्को होणार आहे आणि याला जबाबदार कोण आहे तर विद्यापीठ आहे. आता या निवडणुकीमध्ये ज्या 1:1 म्हणजे एकास एक लढती होणार आहेत त्या कोणत्या होणार आहेत तर ते मी आपल्याला सांगतो. महिला प्रवर्ग जो आहे तिथे युवा सेनेच्या उमेदवार आहेत स्नेहा गवळी आणि त्यांच्या समोर आहेत पनवेलच्या एबीव्हीपीच्या रेणुका ठाकूर. आणि त्याचबरोबरीने अनुसूचित जातीचा जो प्रवर्ग आहे तिथे आहेत शिवसेनेच्या म्हणजे युवा सेनेच्या शीतल शेठ देवरुखकर. आता शीतल शेठ देवरुखकर या आहेत अनुसूचित जाती जमातीच्या, त्यांनी शेठ बरोबर किंवा शेठ या तरुणाबरोबर विवाह केल्यामुळे त्या शेठ झालेल्या आहेत. आता याचा फायदा, कारण त्यांचं नाव येणार आहे शीतल शेठ असं, कारण त्यांनी सगळे डॉक्युमेंट्स किंवा सगळी कागदपत्र ही शेठ या नावाची दिलेली आहेत, मग ते मॅरेज सर्टिफिकेट असेल किंवा जे काही असेल ते. त्यामुळे मतदार जे आहेत ते शीतल शेठ यांना अनुसूचित जातीच्या समजणार आहेत का, हा देखील एक तिथे मुद्दा आहे. या भागातून म्हणजे या प्रवर्गातून निवडणूक एबीव्हीपी कडून कोण लढतंय, राजेंद्र सायगावकर. या ज्या दोन प्रवर्गांमध्ये एकास एक अशा लढती होणार आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर जे एकूण 10 ज्या जागा आहेत त्यासाठी 5 युवासेना, 5 एबीव्हीपी आणि 5 अपक्ष असा तो सगळा मुकाबला असणार आहे. पण या सगळ्या गोष्टी होत असताना भाजपने जे काही युवा सेनेच्या हाती एक कोलीत दिलेला आहे त्याच्यामुळे सरकारच्या नाकी नऊ येणार आहेत. याचं कारण काय, तर हा एक छोटासा विजय आणि तो छोटासा विजय साजरा करताना युवा सेना ज्या पद्धतीत तो विजय साजरा करेल तर या संपूर्ण निवडणुकीचा चुताडा केलेल्या विद्यापीठाला आणि या विद्यापीठाला चालवणाऱ्या सरकारला युवा सेनेच्या या विजयानंतरच्या मर्कटलीला पाहाव्या लागणार आहेत. खरं तर ही निवडणूक झाली असती, संपली असती, कदाचित ABVP त्याच्यामध्ये फार धुळीला मिळालं असतं तरी याची चर्चा झाली नसती. पण आता सरकारने दोन दोन वेळा निवडणूक पुढे ढकललेली आहे आणि त्यानंतर ही निवडणूक हा भाजपला, सत्ताधारी सरकारला म्हणजे महायुती सरकारला आणि विद्यापीठाला पण एक खूप मोठा सेटबॅक ठरू शकणार आहे अशी परिस्थिती आहे. आता या ज्या निवडणुका आहेत या कशासाठी होतात, तर या जे सिनेटचे जे काही सदस्य असतात हे काय करतात, तर हे महाविद्यालयीन विद्यार्थी आणि विद्यापीठ यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करत असतात. त्यांचे हक्क किंवा त्यांना मिळणाऱ्या सोयी सुविधा, विशेषतः मग हॉस्टेल असेल किंवा इतर ज्या काही त्यांच्या समस्या असतील याच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवण्याचं किंवा त्या प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. ABVPने 2003 मध्ये एक मोठं आंदोलन केलं होतं आणि हे आंदोलन होतं फोटोकॉपीसाठीचं. मग त्यांची जी काही मंडळी होती, मग त्यामध्ये पराग वेदक असतील किंवा इतर जी काही मंडळी होती, या सगळ्यांनी विशेषतः पराग वेदक यांचं नाव याच्यात घ्यायला हवं, कारण त्यांनी हे आंदोलन असं काही पेटवलं होतं की ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना फोटोकॉपी मिळणं आता शक्य झालेलं आहे. तर अशा अनेक गोष्टी या सिनेटच्या माध्यमातून केल्या जातात. आता याच्यावर पूर्णतः शिवसेनेचं प्राबल्य का आहे ते मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगतो. ही जी सगळी मंडळी आहेत, ही जी सिनेटवर निवडून येणारी, ही पक्षाचे तरुण कार्यकर्ते असतात, पण यांना निवडून येण्यासाठी किंवा यांनी सिनेटवर जाण्यासाठी उद्धव ठाकरे आणि मातोश्री अख्खी संघटना कामाला लावतात. मग ते अक्षरशः टार्गेट देतात की तुम्ही 10 मतदार प्रत्येक गटप्रमुखाने केलेच पाहिजेत. असं कुठल्याही दुसऱ्या राजकीय पक्षात होत नाही. पण कदाचित शिवसेनेकडे असलेली ती शिस्त म्हणा किंवा आजही शिवसेनेतल्या पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांच्या आदेशाची असलेली ती किमया म्हणा, पण त्यामुळे होतंय काय, शिवसेना ही या संपूर्ण निवडणुकीमध्ये काही वेळा आघाडीवर असते. मग ती पदवीधर मतदारसंघातली निवडणूक असू द्या किंवा ही सिनेटची निवडणूक, आणि त्यात उलट भाजपचा जो काही फियास्को या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये झालेला आहे तो तर एकतर विद्यापीठ किती भोंगळपणे चालतंय, विद्यापीठातले जे काही करते धरते आहेत किंवा जे काही संचालक आहेत किंवा जे कोणी लोक विद्यापीठातून म्हणजे अगदी कुलगुरूंपासून ते रजिस्ट्रार पर्यंत कशा पद्धतीचं काम करतायत आणि न्यायालयाचा सुद्धा आता विद्यापीठाच्या कामकाजावर कसा विश्वास राहिलेला नाहीये हे सांगणारीच ही सगळी निवडणूक असणार आहे. आणि त्यामुळे जर ही युवासेना या निवडणुकीमध्ये बाजी मारू शकली किंवा ABVPला जर दणका देऊ शकली तर मात्र जे काही मुंबईत होणार आहे ते सरकारला आणि विद्यापीठातल्या सगळ्या कुलगुरूंपासून ते अगदी कक्ष अधिकाऱ्यापर्यंतच्या सगळ्या लोकांना बघत बसणं याच्या पलीकडे दुसरं त्यांना काम असणार नाहीये. याचं कारण असं आहे, याच सगळ्या मंडळींनी युवा सेनेच्या हाती कोलीत दिलेलं आहे आणि त्यामुळे आता 27 तारखेला नेमकं काय होतं, कदाचित असंही होऊ शकेल की एवढ्या कंटाळलेल्या सगळ्या परिस्थितीमध्ये ABVPचे काही लोक निवडूनही येऊ शकतील, आपण काही सांगू शकत नाहीये, पण याची शक्यता ही खूपच कमी आहे. कारण भाजपने या सगळ्या प्रक्रियेचा चुताडा तर केलाच, पण संघटनात्मक पातळीवर ABVP हा आपला स्लीपर सेल सारखा वापरण्याचा प्रयत्न भाजपकडून जो होतो तो आताही झालेला आहे. पण या स्लीपर सेल बरोबर आपलं काही नातं आहे का नाही हे सांगायची सुद्धा तसदी भाजपचे नेते घेत नाहीयेत आणि तोच नेमका या सगळ्या निवडणुकीतल्या जय पराजयाचा परिपाक असणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या निवडणुकीत जर समजा विजय मिळाला तर भाजपला आणि विद्यापीठाला खूप मोठा सेटबॅक असेल आपल्याला असं वाटतं का? ही एक छोटी निवडणूक आहे, पण या छोट्या निवडणुकीचा खूप मोठा प्रोपोगंडा हे उद्धव ठाकरे आणि त्यांचे शिवसैनिक करतील असं आपल्याला वाटतं का? ही निवडणूक वारंवार पुढे ढकलून विद्यापीठाने जो घोळ घातलेला आहे त्या घोळाचा दणका हा न्यायालयाने विद्यापीठाला दिलेला आहे. कदाचित या शिकवणीतून विद्यापीठ काही शिकेल असं आपल्याला वाटतंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रांनो, आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आणि महाराष्ट्राच्या राजकारणातल्या, शिक्षण क्षेत्रातल्या, समाजकारणातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी अगदी थेट, अचूक आणि बिनधास्त बोल्ड पद्धतीने समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राच्या सोशल मीडियावरच्या सगळ्या प्लॅटफॉर्म बरोबर आपण आमच्याशी जोडलेले राहा, जुळलेले राहा. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो. आणि हा व्हिडिओ आपण पाहिला असेल, तो तुम्हाला आवडला असेल अशी मी खात्री बाळगतो. जर आवडला असेल तर तो लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.